माघी गणेशोत्सव आणि भाद्रपद महिन्यातला भाद्रपद चतुर्थीला जो येणारा गणेशोत्सव असतो, जो प्रत्येकाच्या घराघरा गणपती बसतो, तर या दोन्ही गणेशोत्सवामध्ये फरक काय आहे? गणपती बाप्पांचे प्रत्येक युगामध्ये अनेक अवतार आहेत आणि अनेक वेळा गणपती बाप्पांनी जन्म घेतलाय वेगवेगळ्या अवतारांमध्ये. तर भाद्रपद महिन्यात गणपती बाप्पांनी जो जन्म घेतला त्याची एक वेगळी कथा आहे आणि माघ महिन्यात गणपती बाप्पांनी म्हणजे माघ चतुर्थीला गणपती बाप्पांनी जो जन्म घेतला त्याची एक वेगळी कथा आहे. आणि प्रत्येक वेळी आपल्याला काय वाटत आलं की पार्वतीच्या मळापासून जो गणपती बाप्पा तयार झाला आणि त्यानंतर शिवशंकरांनी गजमुख लावून गणपतीला पुनर्जीवन केलं, तीच कथा गणपती बाप्पाच्या एक जन्माची कथा असं आपल्याला वाटत होतं, पण असं नाहीये. अशा अनेक कथा गणपती बाप्पांच्या जन्माच्या आहेत. तर माघ शुद्ध चतुर्थीला बाप्पांचा जो जन्म झाला त्याची कथा अशी आहे की नरांतक आणि देवांतक नावाचे दोन राक्षस होते आणि या राक्षसांनी महादेवाची आराधना करून महादेवांकडून एक वर मागून घेतला की ब्रह्मतत्वापासून जे जे पदार्थ बनले त्या कुठल्याच पदार्थापासून आमचा मृत्यू होणार नाही. आणि महादेवांनी त्यांना वर दिला. महादेवांनी वर दिल्यानंतर या दोन्ही राक्षसांनी तिन्ही लोकांवर राज्य केलं, तिन्ही लोकांमध्ये उच्छाद मांडला, म्हणजे पृथ्वीवर, स्वर्ग लोकात आणि पाताळ लोकात. अशा वेळी कश्यप ऋषी आणि माता आदिती यांना या गोष्टीची काळजी वाटू लागली. म्हणून मग आदिती मातांनी कश्यप ऋषींच्या अनुमतीने गणेशाची आराधना केली. गणेशाच्या आराधनेनंतर गणपती बाप्पा ज्यावेळेस त्यांना प्रसन्न झाले त्यावेळेस माता आदितींनी सांगितलं की तुम्ही माझ्या पोटी जन्म घ्या. आणि त्यानंतर माघ शुद्ध चतुर्थीला गणपती बाप्पांनी आदिती आणि कश्यप ऋषींच्या पोटी जन्म घेतला. तो जन्म गणपती बाप्पांचा पृथ्वीवरचा जन्म होता. म्हणून आपण माघ शुद्ध चतुर्थी जो गणेशोत्सव साजरा करतो त्या दिवसाला गणेश जयंती किंवा गणेश जन्मोत्सव असं म्हणतो. कश्यप ऋषींनी आणि आदिती देवींनी या बालकाला महोत्कट असं नाव दिलं आणि या अवताराला विनायक अवतार असं म्हटलं जातं. म्हणजे गणपती बाप्पांनी हा अवतार का घेतला पृथ्वीवर, तर देवांतक आणि नरांतक या राक्षसांचा वध करण्यासाठी गणपती बाप्पांनी पृथ्वीवर हा अवतार घेतला. महादेवांनी वरदान देताना अशी गोष्ट सांगितली होती की जेव्हा तुमची मती भ्रमित होईल त्यावेळी तुमचा वध होईल. त्याप्रमाणे गणपती बाप्पांनी मोहिनी अस्त्राचा वापर करून या नरांतक आणि देवांतक राक्षसांचा वध केला. आता मग पार्वतीच्या माळापासून गणपती बाप्पांचा जो जन्म झाला म्हणजे त्याची कथा भाद्रपदामधल्या गणेशोत्सवाची मिळती जुळती आहे का, तर तसंही नाहीये. तर पार्वतीच्या माळापासून जो गणपती बाप्पांचा जन्म झाला ती कथा आहे कार्तिक शुद्ध चतुर्थीची. मग भाद्रपद शुद्ध चतुर्थीची कथा काय आहे, या दोन्ही कथा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया.